भाऊ, पारडीमध्ये आज तिथं बिबट्या आज शिरला होता वस्तीत, काय सांगाल?
15 दिवस अगोदर भांडेवाडीमध्ये बिबट्या आला होता. त्या त्या बिबट्या वरतं चढला, त्यांनी कोणतं काही नुकसान पोहोचवलं नाही. फॉरेस्टचे अधिकारी, पोलीस विभागानं, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून फॉरेस्टच्या ते स्वाधीन त्या ठिकाणी केला आहे. लेकिन 10-12 दिवसापासून लगातार वर्तमानपत्र, मोबाईलमध्ये या भागामध्ये पुन्हा बिबट्या आहे आणि पारडी भाग असेल, पुनापूरच्या भागामध्ये आहे, अशा प्रकारचं व्हॉट्सअपमध्ये दररोज येत होतं. कालच मी विधानसभेमध्ये हा विषय मांडला होता आणि मंत्री महोदयांनी सांगितलं होतं की आम्ही तत्काल याची दखल त्या ठिकाणी घेतो. परंतु आज सकाळी पहाटे पहाटले लगभग 4 वाजता पुनापूरच्या भागामध्ये बिबट्या पुन्हा शिरला आणि 4च वाजता मला आमचे माजी नगरसेवक आपले दीपक वाडीभस्मे यांचा फोन आला आणि मी ताबडतोब फॉरेस्टचे अधिकारी असेल, पोलीसच्या अधिकाऱ्याला ताबडतोब सांगितलं की असं असं झालं आहे, तुम्ही तातडीने जा. आणि त्या ठिकाणी बिबट्याने या बिल्डिंगवरून त्या बिल्डिंगवर उडी मारली आणि लगभग 7 लोक त्याच्यामध्ये त्यांनी जखमी केले. 7 लोक गंभीर अवस्थेमध्ये आहे. काही भवानी हॉस्पिटलमध्ये भरती केलं आहे, काही नेल्सन हॉस्पिटलमध्ये भरती केलेलं आहे आणि म्हणून त्या भागामध्ये संपूर्णपणे दहशतीचे वातावरण आहे. मी आल्यानंतर बहुतेक मंत्री महोदय बी त्या ठिकाणी, गणेश नाईक साहेब बी त्या ठिकाणी जाऊन आले आणि परिस्थितीमध्ये जनतेमध्ये, आम जनतेमध्ये एक भयाचे वातावरण आहे. कारण लागून ग्रामीण भाग असल्यामुळे तो पूर्ण जंगल टाईप आहे आणि पूर्ण क्लिअर तो मैदान टाईप त्या भागातला तो भाग आहे आणि त्याच्यामुळे तिकडून शहरामध्ये बिबटे येणं आणि भर वस्तीमध्ये बिबटे हे घुमणं आणि लोकांवर हमला करणं हे फार मोठी गंभीर बाब आहे. या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयासोबत बी आता मी चर्चा केली आहे, गणेश नाईक साहेबासोबत बी चर्चा केली आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की आम्ही सगळे ही व्यवस्था, उच्चस्तरीय व्यवस्था करतो, दुबारा ही घटना अशा प्रकारच्या बिबटा शहरात येणार नाही याची आम्ही काळजी घेतो.
मुंडे समर्थकांनी परत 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 एक वेळा तुम्हाला धमकीचा फोन
विधानभवनमध्ये बिबट्या शिरला होता.
मुंडे समर्थकांनी पण तुम्हाला काल रात्री धमकीचा फोन परत एक वेळा करण्यात आला होता, त्या संदर्भात काय?
तुकाराम मुंडे का घाबरले हे मलाच कळत नाही. स्वतःला धुतल्या तांदळाचे सारखे सांगणारे, मी साफ हाव, मी नेक हाव असे सांगणारे, ते आज का घाबरल्या मला हेच कळून नाही राहिलं. आम्ही पुरावेसहित त्यांच्यावर आरोप लावलेले आहे. स्मार्ट सिटीच्या याच्यामध्ये काही कारण नसताना त्यांनी हस्तक्षेप केला, अधिकार नसताना हस्तक्षेप केला.
त्या त्या विभागाच्या, स्मार्ट सिटीच्या विभागाच्या दोन महिलेने फाईलवर सही करण्यास इन्कार केला तर त्याला आपल्या चेंबरमध्ये बोलवून ते टॉर्चर केलं, शिवीगाळी केली आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच घडलं की दोन महिला अधिकाऱ्यांनी त्यांच्याविरुद्ध सदर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली, FIR दाखल केला आणि ज्या कंत्राटदाराला चुकीच्या मार्गाने पैसे दिले, जेव्हा एक आदमी सांगते का मी साफ आहो, मग त्यांनी का कारण होतो का बा त्यांनी अवैध मार्गाने जाऊन अधिकार नसताना त्याला पैसे देण्याची का गरज होती? चेकवर कधी आयुक्त कधी सही नाही करत, अकाउंट ऑफिसर सही करते, परंतु त्याच्यावर बी तुकाराम मुंडेंनी सही केली आणि म्हणून तुकाराम मुंडे कुठंतरी घाबरलेला आहे, तो अडचणीत आलेला आहे. आणि म्हणून त्यांचे तुम्हाला माहीत असेल का नागपूर शहरामध्ये पुन्हा राज्यामध्ये त्याचे NGO खूप आहे, मीडियावाले त्याचे खूप आहे. तो जिथं जायच्या पहिले मीडियावाले आणि NGOवाले पोहोचून जायचे, परंतु अधिकाऱ्याला माहीतच राहत नव्हतं. परंतु अशा प्रकारच्या काही लोकाले हातीशी पकडून लगातार मला 2 दिवस अगोदर बी धमकी आल्या. मी त्याच्या FIR बी दाखल केली. मुख्यमंत्री महोदयांनी कारवाईचे निर्देश बी त्या ठिकाणी दिले आहे. आणि पुन्हा काल रात्री 10 वाजून 47 मिनिटांनी त्यांच्या समर्थकाचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं का तुम्ही कृष्णा खोपडे बोलता का? मी म्हटलं हो. तर तुम्ही तुकाराम मुंडेच्या विरुद्ध निलंबनाची कारवाई केली आहे, तुम्ही आतापर्यंत जिवंत कसे आहात? अशा प्रकारचे अनापशनाप तो जेव्हा बोलू लागला, शिवीगाळी करू लागला, तर मी मोबाईल बंद केला आणि ताबडतोब पोलीस कमिशनर साहेब आणि सीताबर्डीचे PI यांना मी तातडीने ही संपूर्ण माहिती त्या ठिकाणी दिली. मी आज मुख्यमंत्री महोदयाला तक्रार केली आहे, विधानसभाच्या अध्यक्षाला केली आहे आणि पोलीस विभागालाही तक्रार केली आहे का एका आमदाराला अशा प्रकारची धमकी येणं, ज्यांनी भ्रष्टाचाराचे मुद्दे, ज्यांनी अनेक प्रकारचे मुद्दे मुंडे साहेबावर जे उचलले आहे आणि तो अशा प्रकारची धमकी त्यांच्या समर्थकामार्फत त्या ठिकाणी देते, याच्या मतलबच असा आहे का तुकाराम मुंडेच्या सांगण्यावरून हा सगळा प्रकार त्या ठिकाणी घडत आहे. तुकाराम मुंडेंनी पोचलेले काही लोक आहेत, त्यांच्या माध्यमातून हा प्रकार घडत आहे आणि उद्या काहीतरी कमी जास्त झालं तर याला 100% तुकाराम मुंडे जबाबदार राहील.